आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
सेवालाल महाराज असे कसे देत नाही, असे कसे देत नाही. आरक्षण आमच्या हक्काचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा
द्या द्या आणि द्या.
वसंतराव नाईक साहेबांचा
हम्म.
हे आंदोलन मैदान नाही काय
चला मुलाखत घेऊ.
गेल्या दशक अनेक दशकापासून बंजारा समाजाची जी वंचित मागणी आहे, जी अधिकृत संविधानिक आधी आधारावर टिकणारी अशी मागणी आहे, ज्या आधारे गॅजेटचा आधार निजामशाहीच्या काळामध्ये बंजारा समाजाचा उल्लेख आहे, त्या आधारावरती आज आपल्या बंजारा समाजाला Maharashtra मध्ये जवळपास मराठवाड्यातच नाही तर संपूर्ण Maharashtra भर गॅजेटच्या आधारावरच नाही तर सगळ्या आदिवासीच्या निकषपात्र अटीनुसार बंजारा समाजाला स्वतंत्र एस टीची जी आपली मागणी आहे ती मागणी आजची नाही तर दोन हजार पाचमध्ये राष्ट्रसंत रामरावजी बापू यांच्या माध्यमातून या भारत देशाच्या राष्ट्रपती पदावर असणाऱ्या प्रतिभाताई पाटील यांच्या उपस्थितीमध्ये रामराव बापूंची सुद्धा हीच मागणी होती की त्यांनी बंजारा समाजाला शेड्यूल ट्राईब्समध्ये त्यांनी गणावं, कारण गॅजेटचा जे आधार आहे आज सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्व बंजारा समाजांच्याच नाही तर सर्व Maharashtra तील तमाम सर्व वाचक आणि अभ्यासक सर्व लोकांना ह्या सगळ्या गोष्टी दिसत आहेत. परंतु दोन हजार पाच पासूनच नाही तर त्याच्या अगोदरपासूनही ही मागणी तशी पडलेली आहे आणि त्याच मागणीला आज सर्व बंजारा समाजाच्या माध्यमातून शासन स्तरावरती मागणी होत आहे आणि त्यांनी शासन स्तरावरती ही मागणी मान्य करावं आणि बंजारा समाजाला यथोचित न्याय द्यावा, एवढी छोटीशी आमची मागणी आहे.
खऱ्या अर्थाने Maharashtra शासन मराठवाडा मुक्ती संग्राम दिन हा पंच्याहत्तरावा साजरा करणार आहे. परंतु बऱ्याच अभ्यासकांनी सांगितले की आम्हाला कोणाच्याही ताटातलं नाही घ्यायचं. खऱ्या अर्थानं आम्ही एकोणीसशे अठ्ठेचाळीस ते एकोणीसशे छप्पनपर्यंत जेव्हा मरा मराठवाडा स्वतंत्र केला, त्यानंतर निजामशाहीन जे गॅजेट आहे, कायद्याच्या माहितीनुसार त्यामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे की बंजारा समाज हा एस टीला लाभदायक आहे. त्याच्यात सगळा डी एन ए त्यांचा आहे, सांस्कृतिक भाषा बोली पूर्ण त्यांची आहे. कुठंही एस टीची सवलत देण्यासाठी कुठंही अडचण नाही असं स्पष्ट उल्लेख असताना एकोणीसशे छप्पनपर्यंत Maharashtra मध्ये ह्या सवलती आमच्या समाजाला भेटलेल्या आहेत आणि मिळालेल्या आहेत, त्या आमच्या आम्हाला परत द्याव्या. आज आमच्या पूर्ण विद्यार्थ्यांच्या तीन पिढ्या पूर्ण वाया गेल्यात. आज आमच्या आम्हाला सुद्धा आमच्या विद्यार्थ्याला सुद्धा कुठंतरी class one class two officer होण्यापासून वंचित ठेवण्यात आलेला आहे. तर त्यासाठी येणाऱ्या सतरा सप्टेंबरला हा Maharashtra शासन जर पंच्याहत्तरवा पंच्याहत्तरवा साजरा करत असेल मुक्तीसंग्राम दिन, तर त्या दिवशी आमच्या समाजाकडनं पूर्ण मराठवाड्यामार्फत काळा दिवस म्हणून साजरा करण्यात येईल. यामार्फत मी शासनाला नम्र विनंती करतो की तात्काळ याची दखल घ्यावी, नाहीतर सतरा सप्टेंबर हा बंजारा समाजामार्फत मराठवाड्यातून काळा दिवस म्हणून साजरा करण्यात येईल, ही अशी घोषणा करतो.
काय गरज नाही. आज आपण कलेक्टर ऑफिसला आलात, काय मागणी आहे आणि?
म्हणजे मराठवाड्यातल्या सं मराठवाड्यातल्या संपूर्ण बंजारा समाजाचं असं म्हणणं आहे की हैदराबाद गॅजेट, जरांगे साहेबांचं पहिल्यांदा अभिनंदन, त्यांना हैदराबाद गॅजेट लागू केलं जरांगे साहेबांच्या नेतृत्वाखाली मराठा कम्युनिटीला, तर ते न्यायपूर्णच आहे. तसंच मराठवाड्यातल्या बंजारा समाजाच्या संदर्भात बोललं तर तुम्ही जर हैदराबाद स्टेटचं गॅजेट पाहिलं किंवा निजाम मधलं बिदरचं गॅजेट पाहिलं, ह्या गॅजेटमध्ये aborigine of the tribe communities of Banjaras असं म्हटलेलं आहे. आणि गौंड आणि बंजारा हे म्हणजे ट्राईब आहेच आणि शैक्षणिकदृष्ट्या अतिशय मागास आहे असा स्पष्ट उल्लेख आहे. म्हणजे तुम्ही जर बारकाईने अभ्यास केला हैदराबाद स्टेट गॅजेटचा तर त्याच्यामध्ये त्या अभिलेखामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की ही community tribal community tribal community म्हणून आहे. दुसरा विषय असा आहे की म्हणजे हा हे निजाम राजवट जर पाहिले तर आताचा तेलंगणा, आताचा आंध्राचा भाग आणि आता कर्नाटकचा भाग आणि संपूर्ण मराठा हे निजाम स्टेटमध्ये होता. आणि त्या काळातल्या या संपूर्ण राज्याला, निजाम राज्याला आदिवासी म्हणजे बंजारा कम्युनिटी संदर्भात म्हणलं तर आदिवासीमध्ये टाकण्यात आलेला होता. म्हणजे एकोणीसशे ज्यावेळेस भारत स्वतंत्र झाला एकोणीसशे सत्तेचाळीसला, पण मराठवाडा स्वतंत्र झाला सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीस ते एकोणीसशे छप्पन पर्यंत बंजारा कम्युनिटी ही ट्रायबल कम्युनिटीज म्हणून मध्ये होते. पण ज्यावेळेस मग मुंबई प्रांताचं मुंबई वेगळा झाला, नंतर एकोणीसशे छप्पनला फाजल आयोग फाजल अली आयोग लागला आणि त्यानंतर भाषानुसार प्रांतरचना ठरली आणि प्रांतरचना ठरल्यानंतर मराठवाडा ऑफकोर्स Maharashtra चा भाग बनला, संयुक्त Maharashtra चा भाग बनला. नंतर एक मे एकोणीसशे साठला Maharashtra स्वतंत्र झाला आणि Maharashtra चा अविभाज्य भाग बनला. परंतु छप्पनच्या नंतर या मराठवाड्यातल्या बंजारांची आदिवासीमधून काढून विमुक्त जाती डिनोटिफाईड ट्राईब्स असं उल्लेख करण्यात आलं. त्यामुळं यांचं ट्रायबलचं हक्क वन म्हणजे हक्कापासून वंचित राहिले. आमची विनंती आहे सगळ्या या समाजाची, सामान्य जनतेची अशी विनंती आहे की या समाजांना जसं आंध्र प्रदेशला न्याय दिलं, जसं तेलंगणाला न्याय दिलं, तसंच या मराठवाड्यातल्या बंजारांना पण न्याय द्यावा आणि त्यांना ट्रायबलमध्ये टाकावं, ही Maharashtra शासनाला समाजाच्या वतीने विनंती आहे.